नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते.
सगळ्यात आधी तुम्हा सर्वांना श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण आपल्या लाडक्या श्रीकृष्णासाठी किंवा कान्हासाठी पारंपरिक पद्धतीने गोविंद लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. अतिशय झटपट आणि पौष्टिक रेसिपी आहे.
चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
सगळ्यात आधी एका कढईमध्ये आपल्याला दोन वाट्या पोहे घ्यायचे आहे. जे कांदे पोह्यांसाठी पोहे वापरतो तेच पोहे मी या ठिकाणी घेतले आहे. मंद आचेवर अगदी खरपूस होईपर्यंत आपल्याला हे पोहे भाजून घ्यायचे आहे. भाजत असताना यामध्ये मी दोन चमचे साजूक तूप टाकलेलं आहे. साजूक तूप टाकल्यामुळे अगदी खरपूस भाजले जातात. या ठिकाणी पोहे कच्चे राहून गेले तर लाडू खाताना चिवट लागतो, त्यामुळे पोहे मंद आचेवर अगदी सावकाश व्यवस्थित भाजून घ्या. साधारण चार ते पाच मिनिटांमध्ये हे पोहे व्यवस्थित भाजून होतात. पोहे भाजले गेले की एका ताटामध्ये काढायचे आणि पूर्णपणे आपल्याला हे गार करायला ठेवायचे आहे. आता त्याच कढईमध्ये आपल्याला किसून घेतलेलं सुकं खोबरं घ्यायचं आहे. हे सुद्धा एक वाटी घ्यायचं आणि मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. हलकासा सोनेरी रंग आला की लगेच कढईमधून हे काढून घ्यायचं. सतत ढवळत राहायचं, नाही तर खोबरं लगेच कढईला खाली लागतं. खोबरं भाजलं गेलं आहे, खोबरं गार होतं आहे तोपर्यंत आता आपण एक वाटी इतके शेंगदाणे घेतले आहे. शेंगदाणेसुद्धा आपल्याला अगदी खरपूस भाजून घ्यायचे आहे. यामध्ये सांगितलेले सर्व पदार्थ भाजताना मंद गॅसवर भाजा आणि छान खरपूस भाजून घ्या. त्यामुळे लाडू अतिशय चविष्ट आणि खायलासुद्धा अगदी रुचकर लागतात. शेंगदाणे भाजले गेले की ते काढून घ्यायचे. आता त्याच कढईमध्ये पुन्हा एक चमचा साजूक तूप आणि एक वाटी पंढरपुरी डाळ्या, ज्या चिवड्यासाठी आपण डाळवं वापरतो ना, त्याच घ्यायच्या आहे. अगदी एखाद दोन मिनिटासाठी ह्या भाजायच्या, कारण ह्या आधीच भाजलेल्या असतात, जास्त भाजायची आवश्यकता नाही आहे. फक्त अशा गरम होतील इतपत त्या आपण दोन एक मिनिटासाठी भाजलेल्या आहेत. डाळ्या भाजल्या गेल्या की ताटात काढायच्या. यामध्ये मी दहा काजू आणि दहा बदाम घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कुठलेही ड्रायफ्रूट्स यामध्ये ॲड करू शकतात. सर्व पदार्थ गार झाले की आता आपल्याला हे मिक्सरवर फिरवायचे आहे. सर्वात आधी आपल्याला आहे ना यामध्ये ड्रायफ्रूट्स आणि शेंगदाणे फिरवून घ्यायचे आहे. थोडेसे पल्स मोडला फिरवायचे. थोडंसं जाड राहिलं ना मिश्रण तरी काही हरकत नाही, कारण आपण हे पुन्हा एकदा फिरवून घेणार आहोत. मिक्सरवर ड्रायफ्रूट शेंगदाणे फिरवले गेले की बाउलमध्ये काढायचे. आता दुसऱ्या वेळेला बघा मी यामध्ये पंढरपुरी डाळ्या टाकल्या आहे. या डाळ्यासुद्धा आपल्याला व्यवस्थित मिक्सरवर फिरवून घ्यायच्या आहे. त्यानंतर आता राहिलेले पोहे आणि भाजून घेतलेलं सुकं खोबरं टाकायचं आहे. छान फाईन याची पावडर करून घ्यायची. सर्व पदार्थ आपल्याला व्यवस्थित एका ठिकाणी असे बाउलमध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. आता एवढ्या प्रमाणासाठी आपल्याला अगदी बारीक चिरून घेतलेला सव्वा वाटी इतका गूळ यामध्ये टाकायचा आहे. पुरेसा होतो हा सव्वा वाटी गूळ, फक्त बारीक चिरून घ्या म्हणजे प्रमाण चुकणार नाही. आता गुळाचा पदार्थ म्हटला म्हणजे त्यामध्ये जायफळ हे आलंच. तर मी इथे साधारण पाव चमचा इतकं किसून घेतलेलं जायफळ टाकलं आहे. वेळेवर असं जायफळ किसून टाका, स्वाद खूप छान लागतो. त्याचबरोबर पाच वेलदोडे मी कुटून यामध्ये ॲड केले आहे. आता हे सर्व लाडूचे जे पदार्थ आहे ना ते आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायचे आहे आणि पुन्हा आता मिक्सरवर आपण हे फिरवून घेणार आहोत, म्हणजे पदार्थ चांगले एकजीव होता. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. याआधीसुद्धा गोविंद काला किंवा गोपाल काला कसा बनवायचा ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आपल्या पूनम बेसिक रेसिपीवर जाऊन नक्की सर्च करा. आता सर्व पदार्थ बघा मी मिक्सरवर फिरवून घेतले आहे. जर बघितलं तर याला छान गुळामुळे बाइंडिंग आलेलं आहे, याचे लाडू लगेच वळले जातात. पण अजून हे रुचकर बनवण्यासाठी मी यामध्ये अगदी छोटे चमचे बघा मेल्ट केलेलं साजूक तूप टाकलं आहे. साधारण पाच ते सहा छोटे चमचे मी साजूक तूप टाकलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तूप कमी जास्त केलं तरीही चालेल. आता हे असं यामधून आवश्यकतेनुसार मिश्रण काढून घ्यायचं आणि याचे छोटे छोटे मीडियम आकाराचे लाडू वळून घ्यायचे आहे. तुम्हाला आवडेल त्या आकाराचे लाडू तुम्ही या ठिकाणी करू शकतात. आणि असा हा प्रसादाचा द्रोण आहे त्यामध्ये मी सर्व केलेले आहे. तर तुम्हीसुद्धा या कृष्ण जन्माष्टमीला असे पारंपरिक पद्धतीने गोविंद लाडू नक्की करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. धन्यवाद.